नमस्कार, मी अजय जोशी. नुकताच काही दिवसांपूर्वी आपला अर्थसंकल्प सादर करण्यात आला. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये maharashtra असेल किंवा देशाच्या सर्व राज्याला वेगवेगळा निधी देण्यात आलेला आहे. यासोबतच महागाई असेल, महागाईचा दर ठरवण्यात आलेला आहे, बेरोजगारी असेल किंवा इतर जे विकास निधी असतील हे सर्व वाटप करण्यात आले आहेत किंवा आपण त्याला मान्यता मिळालेली आहे. आपल्यासोबत संभाजी शिंदे असणार आहेत, आपण त्यांच्याशी याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. मात्र या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रामध्ये बदलापूरला काय मिळालं हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले आपल्याला अर्थसंकल्प म्हणजे काय थोडक्यात संभाजी शिंदे सांगणार आहेत आणि त्यानंतर बदलापूर शहराला या अर्थसंकल्पात काय मिळालं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, Rajyamajha न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, अर्थसंकल्प काही दिवसांपूर्वी सादर केला, मला वाटतं फेब्रुवारीनंतर आता पुन्हा काही दिवस महिन्यांनी हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राला काही मिळालं नाही अशी बोंब विरोधकांनी ठोकली, इव्हन ट्विट देखील केले गेले. याही याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला भोपळा मिळाला. मात्र जर आपण बघितलं तर रेल्वे असेल किंवा महामार्ग असतील, बदलापूर शहरातून जाणारा जो महामार्ग आहे नवी मुंबई बडोदा हायवे असेल किंवा आता तिसरी चौथी मार्गिका असेल, तर भर बदलापूर शहरालगतचं चिखलोली स्टेशन असेल किंवा इतर ज्या समस्या आहेत या सर्वांना अर्थसंकल्पामध्ये भरघोस काही मिळालेलं आहे याची आपण माहिती घेतली आहे. काय सांगाल थोडक्यात सर्वप्रथम अर्थसंकल्प म्हणजे काय, त्यानंतर आपण बदलापूर शहराला काय मिळालं याच्यावरती येऊ. अर्थसंकल्प म्हणजे काय?
प्रजासत्ताक भारताच्या इतिहासामध्ये एखाद्या पंतप्रधानांना तिसऱ्यांदा संधी कंटिन्युअस देणं हे अतिशय दुर्मिळ गोष्ट. म्हणजे जवाहरलाल नेहरूंच्या नंतर आत्ता ह्या आत्ताच्या कालावधीमध्ये तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष आणि लोकशाही आघाडीला भारतीय राष्ट्रीय लोकशाही आघाडीला सरकार दिलं आहे, ही एक अतिशय अविस्मरणीय अशी घटना आहे. आणि या बजेटच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर एका महिलेने कंटिन्युअसली सहा वेळा अर्थसंकल्प मांडणं ही या देशाच्या दृष्टिकोनातून खूप सकारात्मक गोष्ट आहे. एका महिलेने, अर्थतज्ञ असणाऱ्या एका महिलेने अर्थमंत्री म्हणून सहा वेळा एखाद्या देशाचं, इतक्या मोठ्या देशाचं बजेट मांडणं हा या देशातल्या महिलांचा खूप मोठा सन्मान आहे आणि तो मोदी सरकारने केलेला, ही गोष्ट या ठिकाणी मला नमूद करावीशी वाटते. आता बजेटच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर भारत हा संघराज्य पद्धती सिस्टीमने बनलेला देश आहे. या देशामध्ये ज्याप्रमाणे लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि खाली नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, या प्रत्येकाचं एक एक बजेट सादर केलं जातं. नगरपालिकेचं बजेट होतं, राज्य सरकारचं बजेट होतं आणि केंद्र सरकारचं बजेट होतं. दरवर्षी साधारणपणे फेब्रुवारी महिन्यामध्ये केंद्र सरकारचं बजेट मांडलं जातं, कारण आपल्याकडे एक एप्रिलपासनं आर्थिक वर्ष चालू होतं. एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं आर्थिक वर्ष आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये बजेट मांडलं जातं. यावर्षी सुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये बजेट मांडलं गेलं, परंतु ते इन अंतरिम बजेट होतं, म्हणजे टेम्पररी बजेट होतं की जे पुढच्या तीन महिन्यासाठी सरकार होतं, त्या सरकारला फक्त ते अंतरिम बजेट मांडण्याचाच अधिकार त्या ठिकाणी होता. कारण येणारं नवीन सरकार किंवा सरकार असेल, कोणतं सरकार येईल हे घटनेमध्ये सांगितलं जात नाही. त्याच्यामुळे जर समजा मुदत मध्ये संपत असेल तर त्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये अंतरिम बजेट मांडता येतं. आता हे सरकार कंटिन्यू झाल्यामुळे या सरकारने परत एकदा बजेट मांडलं. आता जुलैमध्ये साधारणपणे ह्या मार्च एंडिंगपर्यंतचं बजेट त्या ठिकाणी मांडलं गेलेलं आहे. आणि आपल्या देशाच्या बजेटचा क्वांटम हा साधारणपणे अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांचा क्वांटम आहे. याच्यामध्ये बत्तीस लाख कोटी रुपये आपल्याला विविध टॅक्सेशनमधनं, ज्याच्यातनं जी एस टी आहे, इन्कम टॅक्स आहे, कॉर्पोरेट टॅक्स आहे आणि स्टॅम्प ड्युटी आहे, म्हणजे इम्पोर्ट ड्युटी आहे, एक्साईज ड्युटी आहे, त्याच्यातनं आपल्या देशाला बत्तीस लाख कोटी रुपयांचं उत्पन्न मिळतं आणि सोळा लाख कोटी रुपये साधारणपणे विविध कर्ज आहेत, कर्जाच्या संस्था आहेत, त्यांच्या माध्यमातून ही जी तूट आहे, अठ्ठेचाळीस लाख कोटी खर्च आहे, बत्तीस लाख कोटी देशाचं उत्पन्न आहे, त्याच्यामध्ये जी तूट आहे ही तूट त्याच्यातनं त्या ठिकाणी सामावून घेऊन सोळा कोटी रुपये सोळा लाख कोटी रुपये कर्ज घेतलं जातं.
भरून काढतो.
असं हे अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांचं क्वांटम होतं आणि ज्यावेळेला अठ्ठेचाळीस लाख रुपयांचं क्वांटम होतं त्याच्यासाठी मग विविध हेडखाली या ठिकाणी हा निधी त्या ठिकाणी खर्च केला जातो. त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी यावर्षी साडे अकरा लाख कोटी रुपये दिलेले आहेत, संरक्षण व्यवस्थेसाठी साधारणपणे साडेसहा ते सात लाख कोटी दिलेले आहेत. त्याच्यानंतर आरोग्य व्यवस्थेसाठी, शिक्षण, कृषी या क्षेत्रासाठी असे त्याच्या या बजेटमध्ये वेगवेगळ्या त्याची मांडणी केली जाते. साधारणपणे अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांचा खर्च या ठिकाणी या बजेटमध्ये मांडण्यात आलेला आहे. आता आपल्या बदलापूरकरांना इंटरेस्ट आहे की बदलापूरला आणि महाराष्ट्राला काय मिळालं, तर गेली बरेच दिवस बजेट झाल्यानंतर सगळे विरोधक त्या ठिकाणी चर्चा करतात की बदलापूर म्हणजे महाराष्ट्राला या ठिकाणी काय मिळालं नाही. या बजेटमध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांचा उल्लेख त्या ठिकाणी जास्त केला गेला. वास्तविक या बजेटमध्ये त्यांचा उल्लेख केला गेला ही जरी वस्तुस्थिती असली, त्या राज्यांना थोडा निधी दिला जास्त गेला ही जरी वस्तुस्थिती असली, तरी बजेटमध्ये एखाद्या राज्यांचा उल्लेख केला म्हणून त्या राज्याला या बजेटमधला फार मोठा हिस्सा गेला आहे असा भाग होत नाही. महाराष्ट्राच्या वाट्याला सुद्धा या बजेटमधनं लाखो कोटी रुपये आलेले आहेत. त्याचं बायफर्केशन जर करायचं झालं तर साधारणपणे पंधरा हजार कोटी रुपयांचा निधी हा या ठिकाणी रेल्वेला, एकट्या भारत महाराष्ट्रातल्या रेल्वेला पंधरा हजार कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे. बदलापूरच्या बाबतीमध्ये झालं तर बदलापूर आणि एम एम आर रिजनसाठी जे एम यू टी पी आहे, मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्टसाठी जवळजवळ नऊशे कोटी रुपयांचा निधी त्यासाठी दिलेला आहे. मुंबई मेट्रोसाठी एक हजार कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. पुणा मेट्रोसाठी निधी दिलेला आहे, नागपूर मेट्रोसाठी दिलेला आहे. आपल्या एम एम आर रिजनमध्ये त्या ठिकाणी जी बस सर्व्हिस आहे त्या बस सर्व्हिसेससाठी दीडशे कोटी रुपयांचा निधी आपल्या बदलापूरला जे आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका, Ulhasnagar महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका, अंबरनाथ नगरपालिका, बदलापूर नगरपालिका यांची जे ट्रान्सपोर्ट सिस्टीम होणार आहे त्याच्यासाठी अडीचशे बस ई बसेस या बजेटमध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.
K M T L
मुरबाड रेल्वेसाठी दहा कोटी रुपयांचा निधी या बजेटसाठी दिलेला आहे. आपली तिसरी आणि चौथी लाईन आहे याच्यासाठी सुद्धा या एम यू टी पी प्रकल्पातून जो निधी मिळणार आहे त्याच्यासाठी त्या ठिकाणी निधी देण्यात आलेला आहे. चिखलोली स्टेशनसाठी त्याच्यातनं निधी देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे बदलापूरकरांना रेल्वे सेवा असेल, त्याच्यानंतर पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी सुद्धा पैसे देण्यात आलेले आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदलापूरच्या बाजूने जाणारा जो मुंबई वडोदरा हायवे आहे की जो बदलापूरचं पुढच्या पाच दहा वर्षामध्ये ड्रीम चेंजिंग प्रोजेक्ट आहे, तो आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे त्याचं एक पन्नास टक्केच्या आसपास काम झालेलं आहे. पन्नास टक्के काम पुढच्या एक दीड वर्षामध्ये पूर्ण होतं आहे.
पूर्ण होईल.
तर इथनं ब पनवेलला पंधरा मिनटं, पडघ्याला पंधरा मिनटं, नाशिकजवळ, मुंबईजवळ, आट पुणाजवळ, याच्यासाठी तो जो ड्रीम प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टसाठी या ठिकाणी या बजेटमध्ये पूर्ण प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे आणि साधारणपणे पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल यासाठी लागणारा आवश्यक निधी या बजेटमध्ये देण्यात आलेला आहे. अकरा लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दिलेत, त्याच्यामध्ये साडेतीन लाख कोटी रुपये हे केवळ इन्फ्रा म्हणजे तो ट्रान्सपोर्ट सिस्टम प्रोजेक्ट आहे, वाहतूक शाखा आहे, याला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे नितीन गडकरींकडे जे खातं आहे त्याला साडेतीन लाख कोटी रुपयांचा निधी दिला आहे, त्याच्यामध्ये हा स्परचा समावेश आहे. त्यामुळे बदलापूरकरांना ती गोष्ट पण त्यातनं मिळाली आहे. प्रदूषणासाठी बदलापूर शहरामध्ये जे प्रदूषण टाळण्यासाठी सहा कोटी रुपयांचा निधी बदलापूर शहराला त्या या ठिकाणी मिळणार आहे, ज्याच्यातनं त्याच्यामध्ये ट्री प्लांटेशन करायचं आहे. प्रदूषणाशी आता एक आपल्या स्मशानभूमीमध्ये जी सी एन जीची गॅस वाहिनी बसवली त्या टाईपचे प्रकल्प करण्यासाठी सहा कोटी रुपये बदलापूर नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळणार आहेत. वित्त आयोगाच्या माध्यमातून बदलापूर नगरपालिकेला दरवर्षी साधारणपणे बारा पंधरा कोटी रुपयांचा निधी मिळतो. यावर्षी साधारणपणे वीस कोटी रुपयांचा निधी या बजेटमध्ये बदलापूर नगरपालिकेसाठी वित्त आयोगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार आहे. तो निधी आपल्याला सर या शहरातल्या स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन किंवा इतर काही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहेत त्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी वापरता येतो. त्याच्यानंतर या शहरामध्ये जे फेरीवाले आहेत या फेरीवाल्यांसाठी जे अनुदान दिलं होतं मागच्या वेळेला त्या अनुदानामध्ये सुद्धा या वेळेला वाढ करून अजून फेरीवाल्यांना साधारणपणे अजून एक हजार फेरीवाल्यांना ते पैसे एन यू एल एमच्या माध्यमातून मिळतील, त्याच्यासाठी तरतूद या
फेरीवाल्यांना हा जो मिळणार आहे, कारण हे लोनच्या स्वरूपात असणार आहे, मग याच्यामध्ये पूर्वी किशोर योजना असेल किंवा मुद्रा लोन असेल, तर फक्त फेरीवाल्यांसाठीच असेल की सर्व वयोगटातील उद्योजकांना आहे?
नाही. त्याच्यामध्ये मी ते त्याच्यामध्ये मी ते सांगतो की फेरीवाल्यांना त्यांनी जर दहा हजार रुपये त्यांना दिले तर त्यांनी जर ते रिपे रिपे केलं त्यांना ते ह्या फेरीवाल्यांचे पैसे होते हे रिपे केलं त्यांना वाढीव पैसे मिळणार होते. याच्यामध्ये महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे की मुद्रा लोनसाठी सुद्धा खूप मोठी प्रोव्हिजन आहे. दहा लाख रुपयांची जी प्रोव्हिजन होती ती आता वीस लाख रुपयांची प्रोव्हिजन केलेली आहे. म्हणजे जर समजा एखाद्या मुद्रावाल्याने बदलापूर शहरामध्ये एखाद्या मुद्रा धारकाने मुद्रा लोन धारकाने जर दहा लाख रुपये लोन वेळेवर भरला असेल तर त्याला आता वीस लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि बेसिक दहा लाख रुपये सुद्धा त्या ठिकाणी त्याला मिळणार आहेत. त्यामुळे बदलापूर शहरातल्या बराच जे बेरोजगार आहेत, तरुण उद्योजक आहेत, त्यांना या ठिकाणी ही एक संधी चालून आलेली आहे या माध्यमातून. दुसरी गोष्ट, महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुद्धा या बजेटमध्ये खूप मोठी प्रोव्हिजन देशपातळीवर केली आहे. बदलापूर शहरामधल्या सुद्धा महिलांना, महिला बचत गटांना अनुदान देण्यासाठी या बजेटमध्ये पन्नास हजार रुपये पर हेड याप्रमाणे जवळजवळ एक हजार महिलांसाठी बदलापूर शहरातल्या एक हजार महिलांना पन्नास हजार रुपयांची ग्रँट त्या ठिकाणी मिळू शकते, अशी प्रोव्हिजन या बजेटमध्ये त्या ठिकाणी करण्यात आली आहे. बदलापूर शहरामध्ये पंतप्रधान आवास योजनेचा एक मोठा प्रोजेक्ट गेल्या चार वर्षापासून चालू आहे. अडीचशे कोटी रुपयांचा प्रोजेक्ट आहे. अठराशे घरं त्याच्यामध्ये बदलापूर शहरातल्या नागरिकांना मिळणार आहेत किंवा इतर म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो राहत असेल आणि ज्याचं घर एक ज्याचं एकच घर असेल त्याला बदला एक म्हणजे या राज्यामध्ये कुठेही घर नसेल किंवा देशात कुठेही घर नसेल तर त्याला पहिलं घर घेण्यासाठी या ठिकाणी अडीच लाख रुपयांची तरतूद या बजेटमध्ये आहे. पूर्ण देशामध्ये अडीच लाख कोटी रुपयांची तरतूद पंतप्रधान आवास योजनेसाठी त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे त्या अठराशे घरांमध्ये साधारणपणे तुम्हाला दोन लाख चाळीस हजार कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते सरकार टाकणार आहे. त्या घराची साधारणपणे किंमत तेरा चौदा लाख रुपये असेल, वन बी एच केचा फ्लॅट असेल, त्यातले अडीच लाख रुपये या योजनेच्या माध्यमातून या बजेटमधून सरकार देणार आहे. राहिलेले पैसे तुम्ही त्या ठिकाणी द्यायचे आहेत. बदलापूर शहरामध्ये आज सामान्य बिल्डरकडे घर घ्यायला गेलं, दुसऱ्या बिल्डरकडे घर घ्यायला गेलं तर पंचवीस लाख रुपयांचं घर मिळतं. हे घर तुम्हाला चौदा लाखांमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा अडीच लाख रुपये सरकार देईल. राहिलेल्या पैशांमध्ये सुद्धा सहा लाख रुपयांचं व्याज जे आहे ते सरकार या बजेटच्या माध्यमातून भरणार आहे. म्हणजे बदलापूर शहरामधल्या अठराशे नवीन नागरिकांना किंवा ज्यांचं कुठेही घर नाही अशा नागरिकांना ही सोय त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. शिक्षणासाठी मोठी प्रोव्हिजन आहे, कृषी क्षेत्रासाठी मोठी प्रोव्हिजन आहे. या बजेटचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे देशातल्या एक कोटी लोकांना, नाग तरुण बेरोजगारांना पुढच्या पाच वर्षामध्ये मोठ्या नामांकित पाचशे कंपन्यांमध्ये प्रशिक्षण देऊ देण्यात देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये पाच हजार रुपये त्यांना इंटर्नशिप एक वर्षासाठी आणि सहा हजार रुपये ॲडिशनल मिळणार आहेत. बदलापूर नगरपालिका आहे, तर बदलापूर नगरपालिकेमध्ये तुम्हाला जर समजा इंटर्नशिप दिली तर साधारण एक पन्नास लोक जर बदलापूर नगरपालिकेत भरले तर बदलापूर शहरातले पन्नास युवक बदलापूर नगरपालिकेमध्ये एक वर्षासाठी कामाला लागू शकतात. त्याच्यामध्ये बारावी झालेले किंवा पदवीधर झालेले, विशेष करून पदवीधर झालेले असतील, मग ते कुठल्याही क्षेत्रामध्ये असू दे, बी कॉम असू दे, बी ए असू दे, बी एस सी असू दे किंवा इंजिनिअरिंग असू दे, या क्षेत्रातल्या लोकांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी देशामध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये एक पहिल्या वर्षी वीस लाख लोकांना देशामध्ये मिळणार आहे. बदलापूर शहरातल्या सुद्धा लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या मोठ्या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. म्हणजे बेरोजगारांसाठी सुद्धा एक मोठं काम याच्यामध्ये केलेलं आहे. संशोधनासाठी, शेतीचं संशोधन करण्यासाठी सुद्धा खूप मोठी प्रोव्हिजन या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये जे नवीन ॲग्रिकल्चरमधले जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांनी जर सरकारकडे या बाबतीमध्ये पाठपुरावा केला आणि त्यांच्याकडे जर काही एखादं स्टार्टअप असेल, संशोधनाचं स्टार्टअप असेल तर त्याच्यासाठी निधी त्यांना त्या ठिकाणी मिळेल. स्टार्टअपसाठी सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निकल, मेकॅनिकल फील्डमधले, ऑटोमोबाईल फील्डमधले स्टार्टअप्स आहेत त्याच्यासाठी सुद्धा या बजेटमध्ये चांगला निधी देण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ई जे बसे ई कार आहेत या ई कारमध्ये लिथियम आणि कॉपर याच्यातली इम्पोर्ट ड्युटी रद्द केल्यामुळे या गाड्यांच्या किमती कमी होणार आहे.
कमी होणार आहे.
मोबाईलच्या किमतीसुद्धा कमी होणार आहे. म्हणजे आता तुम्ही इथून पुढे मोबाईलचा वापर, स्मार्टफोनचा वापर करू शकता चांगलं कमी किमतीमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही ई का ई कार आहेत, ई कारसुद्धा तुम्ही स्वस्तामध्ये आता स्वस्त झाल्यामुळे त्या ई कार तुम्ही घेऊ शकणार आहे. त्यामुळे पोल्युशनवर कंट्रोल येईल. त्याच्याबरोबर या ठिकाणी या देशातल्या जो वेगळ्या म्हणजे ज्या योजना आहेत या योजनांमध्ये तरुणांचा सहभाग जास्तीत जास्त वाढावा म्हणून तरुणांना सुद्धा त्या ठिकाणी ॲग्रिकल्चर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट असेल याच्यामध्ये प्रोत्साहन दिलं जाणार आहे. या देशामध्ये पुढच्या एक वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होणार आहेत. इन्कम टॅक्सच्या बाबतीमध्ये सुद्धा एक स्लॅब त्यांनी कमी केल्यामुळे साधारणपणे नोकरदार वर्गाचा साडेसतरा हजार रुपये फायदा त्या ठिकाणी होणार आहे. असे बरेच फायदे या बजेटच्या माध्यमातून हळूहळू त्या ठिकाणी दिसायला लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्मला सीतारामन यांनी एक गोष्ट महत्त्वाची या ठिकाणी नमूद केली आहे की इन्कम टॅक्स ॲक्ट हा एकोणीसशे एकसष्टचा आहे, म्हणजे त्याला आता जवळजवळ चाळीस आणि पंचवीस पासष्ट वर्ष झाली. आता काळानुरूप बदल होत चालले आहेत. पुढच्या वर्षी नवीन इन्कम टॅक्स ॲक्टचं प्रारूप त्यांनी आता तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये सगळं रिशफलिंग करणार आहे की जो करदाता आहे या देशामध्ये, या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी, करदाते किती आठ कोटी, त्याच्यामध्ये पाच कोटी साधारणपणे झिरो इन्कम टॅक्स भरणार आहे, म्हणजे तीनच कोटी लोक इन्कम टॅक्स भरतात, बाकीचे लोक कोणी इन्कम टॅक्सच भरत नाहीत.
पिनल कोडमध्ये बदल होणार आहे.
त्याच्यामुळे या नवीन इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये अशी काहीतरी प्रोव्हिजन त्या ठिकाणी केली जाणार आहे की जे कर भरतात त्यांना सुलभता आणि जे कर भरणार नाहीत त्यांना दंड अशा पद्धतीची नवीन कररचना, ज्याप्रमाणे आता I P सीमध्ये बदल करून भारतीय न्याय संहिता आणलेली आहे, त्याप्रमाणे आता या याच्यामध्ये चेंज करून नवीन इन्कम टॅक्स ॲक्ट त्या ठिकाणी आणला जाणार आहे.
इन्कम टॅक्समध्ये बदल.
आणि त्याच्यामध्ये फार मोठं ही एक हा म्हणजे एक ड्रीम आहे की जर नवीन इन्कम टॅक्स ॲक्ट आला तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या रेव्होल्युशन्स त्या ठिकाणी निश्चित होतील.
सर, इन्फ्रास्ट्रक्चर झालं, बेरोजगारी झाली, महिलांचं सक्षमीकरण झालं, कृषी झालं, महागाईचा दर देखील आपण थोडक्यात सांगितलं की इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहेत त्या स्वस्त होणार आहेत. मात्र सर्व सामान्य माणसाला म्हणजे सामान्य नागरिकांपासून तर श्रीमंतांपर्यंत एक महत्त्वाची गोष्ट असते, त्यामध्ये औषधांचा दर असेल किंवा सोनं असेल, हा दोन्ही जो आहे याचा देखील कुठेतरी या ह्या अर्थसंकल्पामध्ये स्वस्त झालेला आहे. कुठल्या कुठल्या थोडक्यात सांगा की सोन्याचा दर कसा असणार आहे आणि औषधांचा दर कसा असणार
हे बघा, फार महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. आपल्या देशामध्ये महिला ज्या आहेत ह्या सोन्याच्या खूप ॲडिक्ट असतात आणि ज्याच्या घरामध्ये सोनं हा तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंटचा खूप चांगला पर्याय आहे. आता सोन्याचे भाव साधारणपणे खूप प्रचंड वाढलेले होते, सरकारने लगेच त्याच्यावरली इम्पोर्ट ड्युटी कमी केली. गेल्या चार पाच दिवसामध्ये सोनं चार हजार ते पाच हजार रुपये तोळ्याने उतरलं आहे.
आहे?
म्हणजे आता सामान्य लोकांच्या आवाक्यामध्ये आपल्याकडे लग्न समारंभ असतात, विविध समारंभामध्ये सोन्याची खरेदी केली जाते, एक शुभ शकून मानला जातो. आता गेल्या पाच दिवसामध्ये पाच हजार रुपयांनी सोनं कमी झालं, आज परत हजार रुपयांनी सोनं कमी झालं. म्हणजे महिलांसाठी एक चांगली सुवर्ण संधी त्या ठिकाणी आली. त्याच्यानंतर दुसरं तुम्ही विचारलेलं दुसरा प्रश्न काय होता?
औषधं
औषधं. औषधांच्या बाबतीमध्ये कॅन्सरच्या औषधांच्या बाबतीमधली इम्पोर्ट ड्युटी शंभर टक्के काढून टाकलेली आहे की जेवढी कॅन्सरची औषधं परदेशातून आपल्याकडे इम्पोर्ट होतात त्याच्यावरची स्टॅम्प ड्युटी इम्पोर्ट ड्युटी काढल्यामुळे कॅन्सरची औषधं आता सामान्य लोकांच्या आवाक्यामध्ये त्या ठिकाणी आलेली आहेत.
काढल्यामुळे
आणि हळूहळू कॅन्सर किंवा इतर जे मोठे मोठे रोग आहेत याच्यावरची सगळे औषधं इम्पोर्ट ड्युटी कमी करण्याच्या बाबतीमध्ये सरकारने घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे.
महागडे आजार
त्यामुळं ज्या ठिकाणी ह्या अशा रोग रोग आहेत या रोगांवर सुद्धा औषध उपचार आता सामान्य लोकांना हे करणं शक्य होणार आहे. आरोग्य क्षेत्रासाठी मोठी तरतूद आहे, शिक्षणासाठी मोठी तरतूद आहे, तरी पण अजूनही भारतीय नागरिकांची अपेक्षा अपेक्षा आहे की जी डी पीच्या साधारणपणे दोन टक्के ते तीन टक्के खर्च हा एज्युकेशन आणि आरोग्यावर खर्च होण्याची गरज आहे.
बरोबर.
आणि हळूहळू मला खात्री आहे की पुढचे चार वर्ष अजून चार चार बजेट आहेत या सरकारकडे, पुढच्या चार वर्षामध्ये या बाबतीमध्ये खूप मोठ्या रेव्होल्युशन्स निश्चितप्रमाणे होतील. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की आता आपण मागणीच्या क्षेत्राकडे जाऊ. मागणी अशी आहे की सरकार वर्ण खूप मोठ्या प्रमाणावर निधी देतं खाली.
तेच तेच विचारायचं होतं मला की तुम्ही एक जो सर्व प्रश्न मांडलेत, रोजगार असेल किंवा या सगळ्या गोष्टींना केंद्र सरकार मोठा निधी देतो, तो केंद्र तो निधी राज्य शासनाकडे येतो किंवा तिथून मग जिल्हा परिषद असेल, नगर परिषद सगळीकडे जातो. मात्र या निधीचं कॅल्क्युलेशन जे आहे ते कुठेतरी बिघडतं आणि मग विकास कामं थांबलेली दिसतात, मग नागरिक आंदोलनं करतात किंवा या सगळ्या गोष्टी होतात. तर हे सगळं थांबवण्यासाठी किंवा यातला जो मधला दुवा जो आहे तो कुठे काय काढण्यासाठी काय करायला पाहिजे, आपल्याला काय वाटतं एक राजकीय नेतृत्व म्हणून?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे की आता अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपये खर्च आहे, त्याच्यातनं राज्य सरकारना अनुदान, जिल्हा परिषदांना अनुदान, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महानगरपालिकांना अनुदान, शेकडो लाखो कोटींचं अनुदान या ठिकाणी मिळतं. परंतु या अनुदानाचा विनियोग योग्य पद्धतीने होता होतो का नाही याच्यासाठी फक्त कॅग सारखी संस्था किंवा ऑडिट सारख्या संस्था देऊन उपयोग नाही. याचं प्रॉपर टेक्निकल ऑडिट होणं, त्याच्यावर प्रॉपर फायनान्शियल ऑडिट होणं आणि जर त्या त्या विनियोग होत योग्य होत नसेल तर त्याला शिक्षा देणं, म्हणजे प्रशासकीय अधिकारी किंवा जे त्याच्यामध्ये सामील आहेत त्यांना शिक्षा देणं, याच्यासाठी या बजेटमध्ये काही तरतूद करणं गरजेचं आहे. की समजा एक लाख कोटी रुपये केंद्र सरकारकडनं जर एखाद्या राज्याला मिळत असतील किंवा एखाद्या हेडमध्ये मिळत असतील तर त्याच्यातले तुम्ही दहा टक्के पैसे तर अशासाठी द्यायला पाहिजेत की ते त्यातले जे नव्वद रुपये आहेत ते नव्वद रुपये या दहा रुपया देण्यात दिल्यानंतर ते नव्वद रुपये योग्य पद्धतीने खर्च होतात का नाही. कारण आता मोठ्या प्रमाणामध्ये करप्शन, जलजीवन मिशन असेल, आता संसदेमध्ये विधानसभे याच्या राज्यसभेमध्ये सुद्धा अशोक चव्हाणांनी तो प्रश्न मांडला, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करप्शन आहे. आत्ताही खालच्या स्तरावर पस्तीस टक्के चाळीस टक्के वाटप चालतं असं लोकांची लोकांच्यामध्ये भावना आहे. त्यामुळे केंद्र सरकारने किती जरी पैसे दिले तोपर्यंत याचं प्रॉपर इम्प्लिमेंटेशन होत नाही. आता वित्त आयोगाचं जर समजा एखाद्या नगरपालिकेला वीस कोटी मिळत असेल तर त्या वीस कोटीचा विनियोग योग्य होतो का नाही याच्यासाठी त्याच्यातले एक कोटी रुपये खर्च झाले तरी चालतील, पण त्याचं टेक्निकल ऑडिट आणि फायनान्शियल ऑडिट इतकं प्रॉपर व्हायला पाहिजे की त्याच्यामध्ये या लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे, तरच या कोट्यवधी रुपये निधी देतो त्याचा फायदा त्या ठिकाणी निश्चित होईल.
झालं पाहिजे. एक्झॅक्टली.
आणि याच्यासाठी माझी मोदी सरकारला, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, निर्मला सीतारामन यांना विनंती आहे की तुम्ही या ऑडिट सिस्टीम प्रॉपर करा. कारण नुसतं कॅगचं ऑडिट केलं, कॅगमध्ये असं झालं, जिल्ह्याचं लोक येतात ऑडिट करतात, याच्यासाठी आवश्यक गरज नाही. त्याच्याबरोबर तुम्ही यांच्यावर प्रॉपर टेक्निकल ऑडिट व्हायला पाहिजे, त्याचा प्रॉपर इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे, ग्राउंड लेवलला त्याचं काम होतं का नाही याच्यासाठी या बजेटमध्ये ही सिस्टीम केली पाहिजे. आणि आता तुम्ही जे तरुण भरताय, तरुण बेरोजगार भरताय, हे जर त्या संस्थांमध्ये काम करायला गेले त्यांनी जर अशा सिस्टीम पाहिल्या तर ते सुद्धा वेडे होतील. तर त्याच्यामुळे आता ही नवीन सिस्टीम आहे.
एक ऑडिटची संस्था गेली.
आता इन्कम टॅक्समध्ये सुद्धा बघा किती सुलभता आलेली आहे.
बरोबर.
पूर्वी इन्कम टॅक्स एखादा भरत असेल तर त्याला प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागायचं, इन्स्पेक्शन, त्याची स्क्रुटिनी वगैरे. आता इन्कम टॅक्समध्ये एकदम सुलभता आहे, आता सगळं ऑनलाईन आहे. तर त्याच्यामुळे ही ऑनलाईन सिस्टीम अपग्रेड करण्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारना पैसे दिले पाहिजेत.
पैसे पण सर याच्यावरती असा एक तोडगा निघू शकतो ना, ऑडिट जसं आपण बोलतो, जर हा जो ट्रान्झॅक्शन ऑनलाईन होतातच तो भाग वेगळा, पण कुठेतरी निधी जो आहे तो जो जोपर्यंत स्थानिक वित्त संस्थेमध्ये येतो तोपर्यंत तो कमी झालेला असतो. मग तो कुठे कमी होतो हे शोधण्यासाठी ऑनलाईन किंवा इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून
नाही, तसं तसं होत नाही. केंद्र सरकारकडनं समजा एखाद्या वित्त आयोग आहे, वित्त आयोगासाठी समजा राज्य सरकारला पैसे दिले तर राज्य सरकार ते सगळे पैसे नगरपालिकेला शंभर टक्के देतं, पण त्याचा खाली वापर प्रॉपर होतो का नाही याच्यासाठी डिजिटल सिस्टीम आली पाहिजे की बाबा तिथं जागेवर ते काम होतं का नाही, मग त्याचं फोटो सेशन, त्याचे video shooting, I I T सारख्या संस्थांकडनं त्याचं प्रॉपर ऑडिटिंग, म्हणजे एखाद्या नामांकित संस्थांकडनं त्याचं ऑडिटिंग, त्या ऑडिट करणाऱ्या संस्था पण पारदर्शक आहेत का नाही त्याचं ऑडिटिंग, या सगळ्याचं.
हां, एक्झॅक्टली. ऑडिट झालं पाहिजे. त्याचं ऑडिट.
आणि आता ऑनलाईन सिस्टीम असल्यामुळे डीबीटीमध्ये बघा, डीबीटीमध्ये लोकांच्या अकाउंटला पैसे जायला लागल्यामुळे पूर्वी समजा एखाद्याच्या अकाउंटला दहा रुपये जायचे असेल तर अधिकारी चार रुपये खायचा, सहा रुपये, तो डीबीटीमुळे सगळं संपलं.
मधले दलाल संपलेत. हो,
हळूहळू ही सिस्टीम डीबीटी सारखी सिस्टीम या सिस्टीममध्ये जर आली, म्हणजे जे वर्क आहे, जे प्रोजेक्ट आहेत, इन्फ्रा प्रोजेक्ट आहेत, रोड आहेत, आता रोड आपल्या रस्त्यावर खड्डे दिसतात, पूर परिस्थिती दिसते, याच्यासाठी सरकारने दिलेल्या निधीचा योग्य वापर होतोच का नाही. राजीव गांधी काय सांगायचे, एक रुपयावरती आला तर खाली दहा पैसे पोचतात.
दहा पैसे
आता आता ती सिस्टीम मोदींनी आणणं गरजेचं आहे. गुजरातमध्ये ती पद्धत आहे, गुजरातमध्ये या बाबतीमध्ये मोदींच्या काळामध्ये झालेली जो बदल आहे तो बदल त्या पुढच्या सरकारने कंटिन्यू केल्यामुळे गुजरातमध्ये गुड गव्हर्नन्स नावाचा प्रकार खूप मोठा आहे. तसं गुड गव्हर्नन्स राज देशातल्या इतर राज्यांमध्ये आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रॉपर ऑडिटिंग सिस्टीम, मग तुमच्या ह्या ज्या संस्था आहेत, अँटी करप्शन आहे किंवा आर्थिक गुन्हे शाखा आहे, ई डी आहे, इन्कम टॅक्स आहे, या संस्था स्ट्रॉंग केल्या पाहिजेत. आणि हे जे तरुण बेरोजगार आता तुम्ही भरणार आहात ना, जसे अग्नि अग्निपथ तुम्ही आता भरताय मिलिटरीमध्ये चार वर्षांसाठी, तसे हे तरुण बेरोजगार आहेत ना, यांना ही संधी द्या.
भरतायत
ते लोक तू हे सगळ्यांचं ऑडिट प्रॉपर करतील, त्या लोकांना या डिपार्टमेंटमध्ये जास्तीत जास्त द्या, त्यांच्याकडे मनुष्यबळ द्या. ते जर त्यांनी सिस्टीम लावली तरच या बत्तीस लाख कोटी रुपयांचा जो खर्च आहे किंवा अठ्ठेचाळीस लाख कोटींचा खर्च आहे त्याचा प्रॉपर विनियोग होईल, तरच या बजेटला खऱ्या अर्थानं अर्थ राहील.
तो कुठेतरी. सर, एक जाता जाता शेवटचा प्रश्न विचारतो, एका मिनिटामध्ये एक प्रश्न, तो उत्तर तुम्ही मला द्याल असं अपेक्षा आहे. सर, काय होतं, योजना येतात, योजना आखल्या जातात, नारी शक्ती असेल, महिला शक्ती असेल किंवा तरुण बेरोजगारांसाठी योजना असतात, मात्र या योजनांचा जो लाभ आहे ना, शासकीय का काम, मग ते कागदपत्र, मग त्या कटकटी, त्यापेक्षा नको आपलं जे मिळेल ते काम करू आणि आपला उदरनिर्वाह करू, अशा विचार देखील अनेक तरुणांमध्ये येतात. तर या तरुणांना थोडक्यात काय आवाहन कराल शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी?
नाही, हळूहळू काय व्हायला लागले बघा, आता सगळ्या सिस्टीम ऑनलाईन आलेल्या आहेत आणि आता सरकारने याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामधली इन्व्हेस्टमेंट केल्यामुळे ऑनलाईन सर्व्हर पण स्ट्रॉंग आहेत. म्हणजे आता तुम्ही हां आता तुम्ही साधारणपणे उदाहरण घ्या की लाडली आता लाडली मुख्यमंत्री योजना आहे, लाडली बहीण योजना, त्याचे अडीच कोटी फॉर्म गेल्या पाच दिवसामध्ये ऑनलाईन सबमिट झाले.
पारदर्शकता पण असली पाहिजे. योजना भरले गेले, हो,
म्हणजे आता ऑनलाईन स्ट्रक्चर जे आहे ते सुद्धा स्ट्रॉंग होतं आहे. माझं तरुण बेरोजगारांना विनंती आहे की तुम्ही आता बाहेर या, तुम्हाला या ऑनलाईन सिस्टीममध्ये यायचा प्रयत्न करा. तुम्ही जर काय होत नसेल तर तिथल्या काही काही एक्सपर्ट लोक आहेत त्यांना विचारा, तुम्ही घरात बसू नका आणि त्याच्यातनं तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहे सरकारमध्ये, त्या संधीचा फायदा घ्या. आपल्या देशामध्ये पहिल्यांदाच सव्वा लाख कोटी रुपयांचं यावर्षी आपण एक्सपोर्ट केलं आहे काय तर डिफेन्स प्रो प्रॉडक्ट. आपल्या देशातनं डिफेन्स प्रॉडक्ट इम्पोर्ट व्हायचे, आता पहिल्यांदा भारतामधनं सव्वा लाख कोटीचे डिफेन्स प्रॉडक्ट त्याच्यामध्ये एक्सपोर्ट होतं. त्याच्यामध्ये टाटा आहे, भारत फोर्ज आहे, या कंपन्यांमध्ये तुम्हाला संधी आहे. तुम्ही आता हा देश व्यवस्थित चालत नाही किंवा हा देश या देशातलं प्रशासकीय व्यवस्था काम करत नाही, ह्या आरडाओरडा करणं बंद करा. तुम्ही स्वतः या सिस्टीममध्ये या, या सिस्टीममध्ये जेव्हा तुम्ही याल ना त्यावेळेला तुम्ही तुम्हाला निश्चित ही सिस्टीम सुधारण्याची संधी त्या ठिकाणी मिळेल. आता एक लाख एक कोटी लोकांना मुलांना जर रोजगार मिळणार असेल तर त्या मुलांना ही सगळी सिस्टीम कळणार आहे.
करणार आहे,
पाचशे कंपन्यांमध्ये जाणार ते लोक. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता कालच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा या तरुणांना भर भरती करणार आहोत.
काम करणार, संधी देणार आहोत,
तर त्याच्यामुळे तुम्हाला एक प्रकारचा अनुभव घ्या. तुम्ही आता भारत देशामध्ये बघा, परदेशीच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये असं आलं की देशातला पन्नास टक्के म्हणजे जे हे आहेत तुमचे ग्रॅज्युएट आहेत तर ते सक्षम नाही आहेत नोकरी करण्यासाठी, म्हणजे शिक्षण झालं आहे परंतु त्यांची कॅपॅसिटी नाही आहे की ते नोकरी करू शकतील, एवढी त्यांची फायना म्हणजे याची कॅपॅसिटी नाही आहे, म्हणजे त्यांचा I Q तेवढा स्ट्रॉंग नाही आहे.
करू शकतो. मानसिक मानसिक
तर तो सुधारण्यासाठी तुम्हाला अनुभव महत्त्वाचा आहे. तुम्हाला आता सरकारने वीस लाख तरुणांना संधी दिलेली आहे, काही तरुणांना अग्निपथमध्ये संधी दिलेली आहे, या संधीचा तुम्ही लाभ घ्या, देशाच्या सिस्टीममध्ये या.
बरोबर,
देशातल्या सिस्टीमच्या बाबतीमध्ये विरोधकचे नॅरेटिव्ह तयार करतात त्याच्याकडे जाऊ नका. आता मोदी सरकार पाच वर्षात आहे, पाच वर्ष सर मोदी सरकारला कोण हलवू शकत नाही. मग तुम्ही पाच वर्षानंतर ते विरोधक ओरडत राहणार आहेत. तुम्ही या सिस्टीममध्ये या, या सिस्टीममध्ये निश्चितपणे तुम्हाला संधी मिळेल.
सिस्टीमचा भाग व्हा.
आणि सिस्टीम ही काय पूर्ण क्लीन नाही आहे, ही सिस्टीम सुधारण्याची संधी तरुणांनाच आहे. या देशामध्ये पस्तीस ते सा म्हणजे पन्नास वयोगटाचा पासष्ट टक्के लोक आहेत.
हा देश तरुणांचा आहे, हा देश तरुण.
बघा, त्यांनी आर्थिक पाणी पाणी अहवालात काय सांगितलंय की पस्तीस ते पन्नास वयोगटातले पासष्ट टक्के लोक या वयोगटातले आहेत. ही जी तरुण फळी आहे जी या देशाचा चांगला विकास करू शकते.
नक्कीच आपण बघितलं तर तरुणांनी शासकीय योजनांचा आणि संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन शिंदेजी यांनी केलेलं आहे. माजी नगरसेवक ते बदलापूर शहरातले आहेत. एक अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांनी शहराला ओळख मिळवली आहे. मात्र अर्थसंकल्पावरती आपण चर्चा केली. अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं, बदलापूर शहराला काय मिळालं यावर त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिली. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, बदलापूर शहरातून जाणारा नवी मुंबई बडोदा हायवे असेल, रेल्वे प्रकल्प असतील, चौथी तिसरी चौथी मार्गिका असेल, चिखलोली स्टेशन असेल, असे अनेक प्रकल्प जे आहेत ते बदलापूर शहराला लाभदायी ठरणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे मेट्रो चौदा हा देखील प्रकल्प लवकर मार्गी लागणार आहे. त्यामुळं याची विकास कामं ही कधीपासून याला सुरुवात होते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन रेणुकासह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.